लाल किल्ल्यावर पंतप्रधानांच्या हस्ते ध्वजारोहण. लाल किल्ल्यावरून मोदींनी देशाला संबोधित केलं. स्वातंत्र्यासाठी आयुष्य अर्पण करणाऱ्यांना मोदींकडून नमन. विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस केवळ घोषणाच नाही, विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस साठी पावलं उचलू, पंतप्रधान मोदींचं लाल किल्ल्यावरून प्रतिपादन. प्रत्येक व्यक्ती, धर्म आणि जातीसाठी एकच कायदा हवा, समान नागरी कायदा लागू करण्याचा आमचा मानस, स्वातंत्र्य दिनानिमित्त संबोधित करताना मोदींचं मोठं विधान. मुख्यमंत्री शिंदेंकडून मंत्रालय वर्षा निवासस्थानी ध्वजारोहण. देशातील प्रत्येक घटकांचा विकास करणं आपली जबाबदारी, स्वातंत्र्य दिनानिमित्त बोलताना मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात. सतरा ऑगस्टला एक कोटी महिलांच्या खात्यावर पैसे येणार, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती. मुख्यमंत्री शिंदे आणि माझ्यामध्ये कोणताच वाद नाही, मंत्रिमंडळात वाद झाल्याच्या बातमीत तथ्य नाही, महायुतीचं काम उत्तमपणे सुरू, अजित पवार यांचं स्पष्टीकरण. लोकसभेत पराभूत उमेदवारांचं शिंदेंकडून राजकीय पुनर्वसन होणार, पराभूत नेत्यांना शिंदेंकडून विधानसभा निवडणुकीमध्ये उतरवण्याची तयारी. मुलींकडे फी मागणाऱ्या महाविद्यालयांवर कारवाई होणार, उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाकडून हेल्पलाईन जाहीर, चंद्रकांत पाटील यांच्या यांचे कारवाईचे आदेश. स्वातंत्र्यदिनी कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये आत्मदहनाचा प्रयत्न, सरपंच ग्रामसेवकांनी भ्रष्टाचार केला असा तरुणाचा आरोप, अंगावर रॉकेल ओतताच तरुणावर पोलिसांनी घातली झडप. शिर्डीतील पुणतांबा ग्रामस्थांचं रेल रोको आंदोलन, पुणतांबा रेल्वे स्थानकावर एक्सप्रेस रेल्वेला थांबा देण्यासाठी ग्रामस्थांचं आंदोलन. गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्यांना टोलमाफी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून टोलमाफीची घोषणा, गणपती आगमन मार्गावरील खड्डे बुजवण्याचं मुख्यमंत्र्यांचे आदेश.